वैष्णोदेवीला चाललेल्या भाविकांच्या गाडीवर झालेला हल्ला असो किंवा त्यानंतर सलग 2 दिवस पुढचे jammu विभागातच पुन्हा झालेले काही अतिरेकी हल्ले असोत, यामुळं jammu खोरं ढवळून निघालं आहे. शेजारच्या पंजाबमध्ये खलिस्तानवादी पुन्हा डोकं वर काढतायत आणि त्याच वेळेला लागूनच असलेल्या jammu विभागामध्ये अशा घटना घडू लागलेल्या आहेत. हा आपल्या सगळ्यांसाठी एक सावधानतेचा आणि गांभीर्याचा इशारा आहे. दुसरीकडं सेव्ह गाझा सेव्ह राफा म्हणून जे काही गळा काढत होते त्या सगळ्यांनी या घटनांबाबत जे काही मौन पाळलंय तेही संतापजनक आहे. लिब्रांडूंचा दुटप्पीपणा या निमित्ताने सुद्धा पुन्हा उघडकीस येतोय आणि ही काय म्हणतात की डुप्लिकसी ती नीट लक्षात घेऊन अशा प्रवृत्तींचाही बंदोबस्त आपल्याला करावा लागेल असं एकूण या सगळ्या प्रकारावरून दिसून येत आहे. नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लोकसभेची निवडणूक पार पडली, त्यानंतर नरेंद्र मोदींनी पंतप्रधानपदाची तिसऱ्यांदा शपथ घेतली आणि हे सगळं आपण बघितलेलं आहे. या काळामध्ये आमच्या काही व्यक्तिगत कारणांमुळे आम्हाला ब्लॉगचं काम करता आलं नाही. आता आम्ही पुन्हा नव्याने सुरू करतो आहे. या विलंबाबद्दल आपल्या सर्व प्रेक्षकांची आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि क्षमाही मागतो. आणि आता आजच्या विषयाला आपण सुरू करूया. दिल्लीत मोदी यांचा शपथविधी सुरू होता असं नाही, पण त्या दरम्यान थोडंसं आधीच जम्मूमध्ये वैष्णोदेवीला जे भाविक चालले होते त्यांच्या गाडीवरती हल्ला झाला आणि 6 भाविक त्यात, ती गाडी दरीत कोसळून 6 भाविक त्यात मृत्युमुखी पडले. सुरुवातीला त्याची जी माहिती आली ती हल्ला झाला एवढीच होती आणि मग तो अर्थात काश्मीर खोऱ्यातला किंवा jammu विभागातला हिंसाचार म्हणजे आपल्याला ते अंधाधुंद गोळीबार असंच आठवतं किंवा त्यामुळे तसं काही घटना घडली का असा थोडा संभ्रम निर्माण झालेला होता. पण जसजसा त्यातले तपशील आले तेव्हा काही वेगळा तपशील त्यातनं बाहेर आला. त्यानंतर पुढचे 2 दिवस किश्तवाड असेल, दोडा असेल किंवा जम्मूमध्ये असेल तर सीमेपलीकडून आलेले जे काही मिस्क्रंट्स आहेत त्यांनी पुन्हा असेच हल्ले केले आणि त्याच्यामध्ये पण काही आपले भारतीय नागरिक गेले. त्यात विशेषतः किश्तवाडमध्ये 2 वर्षाच्या एका मुलाची पण हत्या झालेली आहे. जम्मूमध्ये अभाविपसह वेगवेगळ्या संस्था संघटनांनी याबाबत आंदोलन सुरू केलेलं आहे आणि ते त्यांच्या भावना तीव्र आहेत, बरोबर आहे, त्या असणं स्वाभाविक आहे. म्हणजे 370 कलम हटवल्यानंतर jammu असेल किंवा काश्मीर खोरा असेल या दोन्हीकडे तुलनेने बऱ्यापैकी शांतता होती आहे. काश्मीर खोऱ्यामध्ये पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणावरती वाढते तेही आपल्याला माहिती आहे. अर्थात ते जाणारे सगळे 100% नाही, पण त्यापैकी बरेच लोक पुन्हा जम्मूत येतात आणि मग वैष्णोदेवी असेल किंवा jammu विभागातली काही ठिकाणं असेल ते बघणं आहे पर्यटनाचा भाग राहतो. आणि असं या सगळ्या याच्यामध्ये जम्मूमध्ये म्हणजे काश्मीर खोऱ्यातला हिंसाचार तुलनेने आता थांबलेला आहे किंवा तिथला पॅटर्नही बऱ्यापैकी बदलतोय. म्हणजे काश्मीर खोऱ्यामध्ये आता स्थानिक लोकच अतिरेक्यांना थारा देत नाहीत असं अनेक वेळेला गेल्या 2 वर्षामध्ये दिसून आलंय. jammu विभागामध्ये आत्ता जे काही हल्ले झालेत तर ते थोडा त्याचा पॅटर्न थोडा लक्षात घेतला तर काही वेगळ्या गोष्टी डोळ्यासमोर येतात, त्या फक्त या इथे मांडायच्या आहेत. एक म्हणजे पूंछ असेल, राजौरी असेल किंवा दोडा जिल्हा विशेषतः, तर हा म्हणजे काश्मीर खोरं जेव्हा जळत होतं असं आपण म्हणतो त्यावेळेला सर्वाधिक म्हणजे खोऱ्याच्या बरोबरीने हा पूंछ, राजौरी, दोडा हा सगळा परिसर अत्यंत अशांत असा बनलेला होता. एकतर सीमावर्ती भाग आहे, डिफिकल्ट टेरेन आहे, म्हणजे दुर्गम दऱ्याखोरी असं त्याचं स्वरूप आहे. त्यामुळे तिथे गस्त घालणं किंवा एकूण सुरक्षा ठेवणं हा सुद्धा खूप कटकटीचा भाग आहे. त्या परिसरातली जंगलं असतील, विरळ लोकवस्ती, या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये तो सगळा भाग आपल्याला डोळ्यासमोर आणावा लागतो. अर्थात काश्मीर खोऱ्यात जसं निसर्ग सौंदर्य आहे, म्हणजे किश्तवाड आणि हा सगळा परिसरही तितकाच निसर्गरम्य आहे. 370 हटवल्यानंतर काश्मीर खोऱ्यामध्ये जशा पायाभूत सुविधांची कामं सुरू झाली तशी jammu विभागातही झालेली आहेत. आणि दोडा असेल, किश्तवाड असेल, राजौरी असेल, या सगळ्या भागाला जोडणारे रस्ते विशेषतः खूप चांगल्या पद्धतीनं आता विकसित केले जात आहेत. म्हणजे नुसतं काश्मीर खोरं किंवा लेह लडाख नाही, तर jammu विभागामध्ये सुद्धा पर्यटनाला चालना बेसिकली दिली जाते आहे. म्हणजे हाही एक अँगल आपल्याला लक्षात घ्यावा लागेल. दुसरं म्हणजे जम्मूच्या पलीकडे सियालकोट हा पाकिस्तानातला सगळा परिसर येतो. म्हणजे सांगायचा भाग असा की सियालकोट किंवा हे काय फार डिफिकल्ट टेरेन आहे अशातला भाग नाही, पण हा किश्तवाड असेल, दोडा असेल, हा मात्र डिफिकल्ट टेरेन आहे. आणि तिथं सीमेपलीकडून पुन्हा अतिरेकी काही प्रमाणात घुसतायत किंवा त्यांना घुसवलं जातं आहे हे दिसून येत आहे.
आत्ता आपल्याकडे महाराष्ट्रात आता मान्सून आलेला आहे. काश्मीर खोऱ्यात मान्सून आपल्यापेक्षा महिना दीड महिना उशिरा असतो, त्यामुळे साधारण जूनच्या मध्यापासून काश्मीर खोऱ्यामध्ये आता मान्सूनचा पाऊस सुरू होईल. तर त्यावेळेला तो सगळा परिसर म्हणजे खोरा असेल किंवा हा दोडा किश्तवाड आणि राजौरी पुंछ वगैरे हा सगळा भाग असेल तर दाट धुकं असतं, जोरदार पाऊस हा सगळा प्रकार असतो. आणि अशात मग आधीच दुर्गम दऱ्याखोरी आहेत आणि त्यात मग पुन्हा असं जर निसर्गाच्या काही वेगळ्या लहरी असतील तर तिथं माणसं ये जा करतात किंवा काय म्हणजे ट्रेसपासिंग ज्याला आपण म्हणू तर ते चटकन लक्षात येत नाही. म्हणजे त्या काळामध्ये आत्ता असं नाही तरीसुद्धा तिथे अतिरेकी घुसत आहेत, तर त्या काळामध्ये ही घुसखोरीचं प्रमाण तिथं कदाचित वाढू शकतं, हे या घटनांमधून पुन्हा लक्षात येत आहे. काश्मीर खोऱ्यामध्ये बऱ्याच म्हणजे शोपियां असेल किंवा वरती बारामुल्ला असेल किंवा वरचा गंदरबल वगैरे या सगळ्या परिसरामध्ये अनेक ठिकाणी स्थानिकांनीच अतिरेक्यांना आता जागा द्यायची नाही किंवा शरण जायचं नाही हे ठरवलेलं आहे. ते अनेक वेळेला यापूर्वी दिसून आले. jammu विभागातही बऱ्यापैकी हे चित्र आपल्याला दिसत होतं, पण आत्ता जे हे आलेले आहेत ते काही मोदींचा शपथविधी आहे आणि आपण त्याच वेळेला करा म्हणून ते काहीतरी आदल्या दिवशी तिकडून निघाले असं काही असणार नाही, कारण ते इतक्या आत आलेले आहेत, जे सीमेपासून 80-90 किलोमीटर 100 किलोमीटर जवळजवळ ते आले, तर ते येणं काश्मीरचा किंवा दोडा सगळ्या परिसराचा म्हणजे भूभाग आणि हे लक्षात घेतलं तर ते आधीच आलेले असणार आहेत हे स्पष्ट आहे. म्हणून मी म्हणतो की इथे पुन्हा काही स्थानिक लोक अशा मिस्क्रंट्सना जागा देत आहेत का असा प्रश्न यातनं निर्माण झालेला आहे. म्हणजे त्यांना स्थानिक सपोर्टशिवाय अशा स्वरूपाच्या गोष्टी घडणं हे जरा अवघड आहे. त्यामुळे नुसतं काश्मीर खोरं नाही तर आता jammu विभागामधल्या सीमावर्ती भागामध्ये सुद्धा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने म्हणजे अनेक योजना तिथं राबवल्या जात आहेत, स्थानिकांना त्यात सहभागी करून घेतलंच जात आहे. म्हणजे स्थानिकांची सुद्धा काही सुरक्षा दलं म्हणजे त्याला त्या गावाच्या संरक्षणासाठी म्हणून त्यांना बऱ्याच गोष्टी पुरवल्या गेलेल्या आहेत आणि त्यांना सक्षम करण्याचे प्रयत्न पण सुरू आहेत. पण तिथं कुठेतरी आपल्या सुरक्षा यंत्रणा आणि स्थानिक यांच्यामध्ये काही विसंवाद आहे का असाही प्रश्न यातून थोडासा निर्माण होतो. म्हणजे सुरक्षा दलांना यात नावा ठेवायचा कुठेही हेतू नाही, परंतु या घटना समोर येत आहेत त्यातून कुठेतरी हा एक भाग असावा का असाही एक प्रश्न त्या निमित्ताने पुढे येतोय. त्यामुळे असे जर काही लॅप्सेस असतील तर तेही आपल्याला या दूर करावे लागतील. मग आत्ताच हे सगळं असं का होतंय हाही एक प्रश्न. म्हणजे केवळ मोदींना म्हणजे त्यांची तिसरी टर्म सुरू झाली आणि त्यांना अपशकून करायचा म्हणून अतिरेकी हे काहीतरी करतायत असं जर आपण म्हणायला गेलो तर ते खूपच बाळबोध स्वरूपाचं ठरेल. त्याला परत वेगवेगळे अँगल्स आहेत, पण त्यातला एक भाग की jammu काश्मीरमध्ये निवडणुका घेण्याची घोषणा सरकारनं केली आहे. आता ती काय उद्याच्या उद्या लगेच असं नाही आहे, पण पुढच्या वर्ष दीड वर्षामध्ये ती सगळी प्रक्रिया राबवली जाणार आहे. म्हणजे हाही एक अँगल आहे. दुसरं म्हणजे सीमेपलीकडे व्याप्त काश्मीर असेल, गिलगिट बाल्टिस्तान असेल, तर तिथला अनरेस्ट हाही एक मोठा विषय आहे आणि त्याच्यामुळे पाकिस्तानी लष्करावरती मोठा दबाव आहे. विशेषतः पाकिस्तानच्या पंजाब प्रांतामध्येच लष्कर कधी नव्हे ते बॅकफुटला आलेलं आहे. तिसरा एक भाग असा आहे की पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांनी सुद्धा लष्कराला अक्षरशः दाती तृण धरायला लावलेलं आहे. म्हणजे त्या सगळ्या घटना अजून वेगळ्याच आहेत. सांगायचा मुद्दा इतकाच आहे की पाकिस्तानी लष्करावरती मोठ्या प्रमाणावरती दबाव येतोय. KPK सारखा प्रांत त्यांचा जो आहे तर तिथे तालिबान्यांचे हल्ले आणि त्यात पाकिस्तानी जवान मोठ्या प्रमाणावर मारले जात आहेत. म्हणजे इकडे जम्मूत वैष्णोदेवीमध्ये ही घटना घडली, त्याच वेळेला व्याप्त काश्मीरमध्ये सुद्धा असाच हल्ला झाला आणि त्यात एका मेजरसह 6 जवान त्यांचे मारले गेले. तर त्यावेळेला तिथे पाकिस्तानने हा प्रचार सुरूच केलेला होता की बघा भारतानं लगेच रिटॅलिएट करून हे केलेलं आहे वगैरे वगैरे. अर्थात no one is going to buy that. Even पाकिस्तानातही तसं काही झालेलं नाही. अगदी आपण आत्ता बोलत असताना कालच म्हणजे कराचीसारख्या गजबजलेल्या शहरामध्ये ISIच्या एका कर्नलला काही अननोन गनमेन, पुन्हा तिथे तो फॅक्टर आहेच, भर बाजारात मारले, त्यामुळे सुद्धा तिथे खळबळ उडालेली आहे. सांगायचा मुद्दा असा आहे की पाकिस्तानी लष्कराला वेगवेगळ्या पद्धतीने आता अनेक फ्रंट्सवरती लढावं लागते, त्यातला हाही एक भाग आहे आणि तो दबाव मोठ्या प्रमाणावरती येतोय. तर ते कुठेतरी तो दबाव हे करण्यासाठी, जवानांना परत एंगेज करण्यासाठी म्हणून सुद्धा पाकिस्तान अशा मिस्क्रंट्सना, म्हणजे पाकिस्तानी लष्कर अशा मिस्क्रंट्सना हाताशी धरून खोऱ्यात अशा स्वरूपाच्या घटना करणार, हेही या निमित्ताने दिसून येतं. म्हणजे एकीकडे काय म्हणतात की खोरं शांत झालेलं असताना अशा स्वरूपाच्या म्हणजे खोऱ्यातली शांतता किंवा तिथला सुव्यवस्था, तिथला एकूण सगळा जो बदलता रागरंग आहे, तर तो व्याप्त काश्मीर, नुसता व्याप्त काश्मीर किंवा गिलगिट बाल्टिस्तान नाही, तर त्याचे सगळे इफेक्ट्स हे पाकिस्तानातही जाणवायला लागलेले आहेत. ती सुद्धा सरकार आणि लष्कराच्या दृष्टीने एक डोकेदुखी आहे. त्याहीमुळे त्यांना काश्मीर खोऱ्यात अशांतता निर्माण करणं ही त्यांची गरज बनलेली आहे. पण त्यांची गरज यापेक्षा आपले हाल त्यातनं होणार आहेत. म्हणजे आज मी काही ट्विट्स बघितली, त्याच्यामध्ये साधारणपणे आपले लिब्रांडू सुद्धा फार भारीच असतात. एक तिघा चौघांनी लिहिलं की या सगळ्या घटनांमध्ये पाकिस्तानी लष्कराचा काही हात नाही. अरे बाबा, तू काय अभ्यास केलास का? तुझ्याकडे काही प्रूफ्स आहेत का?
पण हे अशा स्वरूपाचे फेक नॅरेशनचे सुद्धा भाग हे कसे राबवले जातात तर ते आपल्याला काही नवीन नाही. म्हणजे एकीकडे हे मी का म्हणतो आहे की असे हे येतात ते बघा, म्हणजे सेव्ह गाझा, सेव्ह राफा अशा एक निवडणुकांच्या काळातच एक मोहीम बॉलिवूडमधले नेते असतील किंवा बॉलिवूडमधले अभिनेते असतील, अभिनेत्री असतील किंवा अन्य काही घटक आहेत, तर त्यांनी अचानकच 2 दिवस ते मोठ्या प्रमाणावरती राबवलं. मग परत ते सेव्ह गाझा सेव्ह राफाचं काय झालं कोणाला असं माहीत नाही. त्या राफात काय सुरू आहे, ज्यांनी या सेव्ह राफा असं लिहून ट्विटरवर पोस्ट केलं त्यांना सुद्धा ते माहिती नाही. म्हणजे राफात काय झालं हे माहिती नाही, पुढं काय झालं तेही तपास नाही, पण सेव्ह गाझा सेव्ह राफा. आता हे लिब्रांडू जम्मूमधल्या या इन्सिडेंट्सबाबत अर्थात ते बोलणार नाही हे आपल्याला माहिती आहे, पण हा दुटप्पीपणा हा शत्रूच्या हातचं कोलीत बनतो. म्हणूनच अशा दुटप्पी लोकांना सुद्धा वेळच्या वेळी एका पद्धतीनं जरब बसलीच पाहिजे अशी काही रचना आपल्याला करावी लागेल. आणि तिथे आता नवे IB ministry सांभाळणारे आपले अश्विनी वैष्णव जे आहेत तर त्यांची यासाठी कसोटी लागणार आहे. म्हणजे फक्त हे सेव्ह गाझा सेव्ह राफा किंवा हे लिब्रांडू म्हणजे असं नाही आहे, तर फेक नॅरेशन ज्या पद्धतीनं आणलं जातं, म्हणजे आता मी उदाहरण जे दिलं की पाकिस्तानी लष्कराचा काही यात हात नाही, हे सुद्धा फेक नॅरेशनच आहे. म्हणजे नुसतं सेव्ह गाझा म्हणून आरडाओरडा असं नाही, तर त्याला पूरक अशाही घटना येतात. आणि अर्थात हे फार रिचिंग फेक नॅरेशन आपल्याकडे आणलं जातं आहे. त्यामुळे अशा फेक नॅरेशन विरोधातच मुळात नवे IB minister, IT minister Ashwini Vaishnaw यांना गांभीर्यानं लक्ष द्यावं लागणार आहे. अन्यथा तो हिंसाचार परवडला, पण याच्यामुळे होणारे गोंधळ हे इतके असणार आहेत की त्यातून काय म्हणतात की दीर्घकालीन नुकसान होण्याचा धोका हा निर्माण झालेला आहे. म्हणूनच म्हणजे काश्मीर, म्हणजे आता काश्मीर खोरं म्हणणं योग्य नाही, jammu विभागात किश्तवाड दोडा हा सगळा जो परिसर आहे तिथे किंवा जम्मूत आत्ता जे झालेल्या घटना आहेत तर त्या घटना असोत, म्हणजे त्यासाठी तिथे जे काही सरकारला करावं लागेल ते सरकार अर्थात करेल. म्हणजे आता पुन्हा एक मागणी उलटी अशीही आहे की आता सरकारने पाकिस्तानवरती पुन्हा सर्जिकल स्ट्राईक केला पाहिजे. सरकार करेल की नाही मला माहिती नाही, पण सर्जिकल स्ट्राईक हे पण एक हत्यार आहे हे लक्षात घेतलं तर ते रोज हत्यार वापरलं तर ते बोथट होतं. त्यामुळे असेही काही विषय फक्त अशा सर्जिकल स्ट्राईकनी सुटणारे नसतात. त्यामुळे त्याची मागणी करताना किंवा त्यासाठी सरकारवर दबाव आणताना आपण त्याचाही विचार करायला पाहिजे. त्यामुळे भावनांच्या आहारी जाऊन, म्हणजे एकीकडे पाकिस्तानचा हात नाही हे टोक असेल किंवा सर्जिकल स्ट्राईक करा असा सरकारवरती दबाव आणणारं दुसरं टोक असेल, तर या दोन टोकांना बाजूला ठेवून, म्हणजे ब्लॅक अँड व्हाईटपेक्षा ग्रे एरिया त्यातले कुठले आहेत आणि या समस्यांना कायमस्वरूपी कशा पद्धतीनं आपल्याला तोंड देता येईल अशा काही रचना उभारणं हे अत्यावश्यक आहे. आणि अर्थात हे फक्त जम्मूबाबत आहे अशातला भाग नाही. jammu शेजारच्या पंजाबमध्ये सुद्धा खलिस्तानवादी गेल्या वर्ष दोन वर्षामध्ये पुन्हा डोकं वर काढत आहेत. म्हणजे आपण बघितलेली ती तथाकथित दोन शेतकरी आंदोलनं हे त्याचं अतिशय रौद्र स्वरूप आहे. अर्थात ते रौद्र आहे याचा आपल्याला म्हणजे ते वादळ कसं असेल त्याची एक झलक त्यातनं मिळालेली आहे. पण पंजाबसारखा प्रांत असेल, म्हणजे राज्य असेल किंवा जम्मूसारखा विभाग असेल, हे सगळे सीमावर्ती भाग आहेत, तिथे कायम अशांतता असणं हे सुद्धा आपल्या सुरक्षेच्या दृष्टीनं, राष्ट्रीय हिताच्या दृष्टीनं योग्य नाही. त्यामुळे अशा मी जसं म्हटलं ग्रे एरियाज, तर सिस्टीम्स अधिक प्रबळ करण्यासाठी आपण सरकारवर दबाव आणला तर तो जास्त योग्य स्वरूपाचा असू शकतो. आणि विशेषतः या सगळ्या याच्यामध्ये आपली जबाबदारी अशी आहे की फेक नॅरेशनला आपण कुठेही थारा देता कामा नये, कारण तसं जर आपण द्यायला लागलो तर आपल्या शत्रूंचेच हात त्यातून बळकट होतील, एवढं आपण बघायला पाहिजे. मित्रांनो, आमचा आजचा विषय, आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटलं आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoJo स्कोप. धन्यवाद.